नमस्कार मित्रांनो, Entertainment world तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, बिग बॉस मराठी पाचचा विजेता सुरज चव्हाण हा त्याच्या वैयक्तिक आयुष्यामुळे पुन्हा एकदा चर्चेत आलाय. नुकताच त्याने सोशल मीडियावर एका मुलीसोबतचा फोटो पोस्ट केला होता. यानंतर त्याचं लग्न ठरले अशा चर्चा मालिका विश्वात सुरू झाल्या होत्या. आता कोकण हार्टेड गर्ल अंकिता प्रभू वालावलकर हिने पोस्ट केलेल्या स्टोरीमुळे यावर शिक्कामोर्तब झालंय. अंकिताने लग्नाला येणं शक्य नसल्यानं भेट घेतली असल्याचं स्टोरीत म्हटलंय. बिग बॉस मराठी पाच जिंकल्यानंतर सूरज चव्हाणला मोठी प्रसिद्धी मिळाली. नुकताच त्याने एका तरुणीसोबतचा फोटो सोशल मीडियावर शेअर केला होता. या फोटोत तो दाक्षिणात्य वेशभूषेत दिसत होता आणि कॅप्शनमध्ये फक्त लव्ह इमोजी टाकले होते. तर फोटोतील तरुणीने आपला चेहरा हाताने झाकल्यामुळे ती कोण आहे आणि सूरजच्या आयुष्यात काय सुरू आहे याबाबत अनेक तर्कवितर्क लावले जात होते. कोकण हार्टेड गर्ल अंकिता प्रभू वालावलकर हिने सूरजच्या गावी रविवारी भेट दिली. यावेळचे काही फोटो तिने इंस्टाग्राम स्टोरीवर शेअर केलेत. यातील एका फोटोत ती सूरज सोबत त्याच्या नव्या घरासमोर उभी आहे, तर दुसऱ्या फोटोमध्ये ती तरुणीसोबत दिसत आहे. अंकिताने या फोटोत त्या तरुणीला मिठी मारली असून तिचा चेहरा लपवला आहे. चेहरा लपवला असला तरी अंकिताच्या कॅप्शनमधून मात्र सगळा उलगडा झाला. सूरज चव्हाणच्या घरी भेट दिल्यानंतर अंकिताने सूरजला शुभेच्छा दिल्या आहेत. अंकिताने मुलीसोबतचा फोटो शेअर करताना कॅप्शनमध्ये म्हटले आहे की लग्नाला येणं शक्य होणार नाही म्हणून ही भेट, सूरजला खूप खूप शुभेच्छा. अंकिताच्या या पोस्टमुळे सूरज चव्हाणचे लग्न ठरल्याच्या चर्चांवर आता शिक्कामोर्तब झालंय. सूरज लवकरच विवाह बंधनात अडकण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, तुम्ही सूरज चव्हाण याचं लग्न पाहण्यासाठी उत्सुक आहात का? कमेंट करून नक्की कळवा.